आपण बोलत का नाही? मला सांगा, माझ्या सेवेजवळ तुमचं लक्ष नाही आणि स्वामी, तुमच्या नेत्रामध्ये अश्रू. सांगा ना काय झालं? बोला ना नाथ, बोला ना काय झालं? आपण का दुःख करता?
ऐकायचंय का तुला?
माझ्या हातून काही अपराध घडलाय का? माझं कुठे चुकलंय का? मग राज दरबाराच्या ठिकाणी भाऊजी तुम्हाला लागून टोचून बोलले का? काय झालं सांगा ना नाथ, बोला. आपली अवस्था मला नाही पाहत.
ऐकायचंय तुला?
बोला.
ऐकायचंय तुला? ऐक.
असं का बोलता? सांगा ना, असं का बोलता? काय झालं सांगा मला. माझ्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. सांगा ना तुम्ही. माझा जीव कावरा बावरा होतोय.
ऐक.
माझ्या जीवाला कारण नाहीये, सांगा.
ऐक. कालानं काला कातलाय शब्द माझ्या मुखातून बाहेर पडले, याला कारण आहे. अगं आजपर्यंत ज्याने माझं लालन पालन संगोपन केलं, अगं बापाच्या जागी मी ज्याला पुच्चा दिला, ती माझी पंत देवता
काय झालं भाऊजींना?
जन्म मृत्यूच्या
काय झालं? काय झालं त्यांना? चला, मला त्यांच्यापर्यंत घेऊन चला. मला त्यांना पाहायचंय. चला चला ना,
तिथं जाऊन त्याचा काही उपयोग नाही आहे.
मला त्यांना पाहायचंय. त्यांना काय झालं सांगा.
महाराणी मान्य आहे, तुझ्या मनाची विधावस्था कळतय मला. अगं केवळ माझ्या भावाचं एक पाऊल जीवनाच्या नाग्यावर, दुसरा पाऊल स्वर्गाच्या
असं अभद्र बोलू नका स्वामी, त्यांना काही होणार नाही.
महाराणी, अगं ज्यानं तुझ्या पल्लवाला हात घातला ना ग, तोच रक्तवर्ण.
काय झालं सांगा ना.
होय, त्यानं केवळ माझ्या बदला असला सूड आणि त्या सुडाचा बदला घेण्यासाठी त्यानं माझ्या भावाला फक्त शीर वगळता पूर्ण त्या सगळा.
रक्तवर्ण. चला चला, आपण एखाद्या वैद्याकडे जाऊया. काही ना काहीतरी एखादा पर्याय करून भाऊजींना काढायला हवं, काही ना काहीतरी पर्याय करायला हवं.
महाराणी,
चला.
तुझ्या मनाची स्थितावस्था मी जाणतोय ग. पण वैद्यांजवळ जाणं हा निव्वळ गोड गैरसमज आहे.
का
होय, कारण यावर वैद्य हकीम काहीच करू शकत नाही.
यावर काय असं पर्याय आहे?
एकच पर्याय, कारण त्यावेळी दुःख रसाला देवर्षींचं तिथपर्यंत येणं झालं. त्यांनी मला कथित केलं, हे युवराज, जर का तुझी बंधू देवता पूर्वव्रत व्हायला असेल तर त्याला एकच तरुणोपाय.
तरुणोपाय कोणता मार्ग सांगा, सांगा स्वामी.
कोणता माहितीये का? ऐक, एखाद्या पतिव्रता स्त्रीनं, एखाद्या पतिव्रता स्त्रीनं जर का दोन हातात 10 बोटानं आपल्या सौभाग्याचा डोळा फोडलेला आणि त्याचा रक्ताभिषेक माता चामुंडेश्वरीच्या प्रतिमावर केला असेल, त्याला तुम्हाला माता द्यावा.
थांबा स्वामी. देवर्षींनी हा असला कसला पर्याय सूचित केला? स्वामी मला सांगा, या विश्वाच्या ठिकाणी अशी कोणती स्त्री आहे जे स्वतःच्या हस्ताने स्वतःच्या सौभाग्याचे नेत्र फोडून त्याच्या रक्ताचा अभिषेक देवी चामुंडेश्वरीच्या पाषाणावर करेल? नाही हो. पण तरी सुद्धा देवर्षींनी हा जर पर्याय सांगितला असेल ना, तर मी गावोगावी जाईन, मी दारोदारी जाईन, माझ्या प्रत्येक माय भगिनींना हात जोडून विनंती करून सांगेन की हे माझ्या माय भगिनींनो, या तुमच्या लाखाच्या पोशिंद्यासाठी, या राज्याच्या राजकर्त्यासाठी हे एक दिव्य करा. मी तुमच्या जीवनात तुम्हाला काही कमी पडू देणार नाही असं आश्वासन देऊन त्यांना सांगेन. मी जातो सगळ्या. काय थांबवता मला?
रक्ताचा काही संबंध नाही. अगं त्या माझ्या बाबांसाठी प्रत्येक राजमाता सुद्धा अगं एका याचका प्रमाणात जाऊन भीक मागणार आहेस, शोभलीस. अगं केवळ पत्नी ही स्वार्थानं भरवटलेली केव्हाही असू नये. बापाच्या श्रीमंतीवर उड्या मारण्यापेक्षा नवरा किती गरीब असू द्या, त्या गरिबीची वावरते ती पत्नी होय. अगं देवाच्या देण केव्हाही माझ्या संसारात गरिबी आलेला आहे, पण आज भावाची गरिबी मला कुठेतरी भासू लागली. अरे आता सुद्धा एक राजमाता सुद्धा धाव तू भीक मागण्यासाठी जातेस.
माझ्या भावाजीसाठी मी वाटेल ते करेन, कारण भावाजी फक्त माझ्यासाठी भावाजी नाही तो, ते माझ्या पित्या समान आहेत ते.
शोभलीस.
अहो, गुरु अग्नी ब्राह्मण यांच्या साक्षीने या भरल्या संसारात मी प्रवेश केला ना, तेव्हा माझा ससूर म्हणून, माझे पिता म्हणून माझ्या भावोजींनी मला आशीर्वाद दिला होता. अशा माझ्या पित्यासाठी मी वाटतील ते करेन.
महाराणी,
मला काही करावं लागू द्या, पण मी करेन.
पण भीक मागण्याचा काही संबंध नाही.
मग काय करू?
या आपल्या राज्यात एकही पतिव्रता स्त्री नाही, फक्त एकच आहे, एकच पतिव्रता स्त्री आहे.
एक स्त्री आहे,
तिनं जर काही कर्म केलं असेल तर माझी बंधू देवता बरोबर होऊ शकते.
मग सांगा, सांगा ती स्त्री कोण आहे? त्या स्त्रीपर्यंत मी जाईन, मी तिला समजावीन, मी तिच्याजवळ भीक मागेन. पण मला सांगा ती स्त्री कोण आहे?
महाराणी, ऐकायचंय? जरूर सांगेन, पण महाराणी ऐकण्यापूर्वी, ही वार्ता ऐकण्यापूर्वी हृदय तुझं पाषाणाप्रमाणे कठोर बनाव ग. कारण या ऋतू तुझ्या हृदयावर, या केवळ तुझ्या काळ्या हृदयावर केवळ रागाचे घाव होतील. ही वार्ता ऐकल्यानंतर हृदय पाण्यात पडलेल्या ढेंगाप्रमाणे विरघळला जाईल.
असं का बोलता?
मस्तकावर कुठेतरी घनाघाती घाव घातल्याप्रमाणे होईल.
असं का बोलता तुम्ही?
झाला का मनोनिग्रह?
सांगा कोण आहे?
ऐकायचंय? ऐक. ती पतिव्रता स्त्री महाराणी दुसरी तिसरी कोणी नसेल, ती पतिव्रता नारी.
म्हणजे या माझ्या दोन हाताने, या माझ्या दोन हाताने माझ्या सौभाग्याचे नाही स्वामी, नाही. मला क्षमा करा, मी हात जोडते तुमच्यासमोर. माझ्यानं नाही होणार आहे. मी या माझ्या दोन हाताने तुमचे नेत्र नाही फोडू शकत स्वामी.
महाराणी,
तुम्ही माझ्यानं नाही होणार, मला क्षमा करा.
महाराणी, तुम्हाला करावंच लागेल.
मी नाही करू शकत
ती माझ्या भावाचा
स्वामी, नाही. माझ्यासमोर भीक मागू नका. माझ्या मनाचा थोडा तरी विचार करा. मी तुमच्यावर प्रेम करते. मी तुमच्या शरीराला इजा नाही पोहोचवू शकत हो. अहो, तुमच्या पायाला एखादा काटा जरी लागला ना तरी त्याच्या वेदना, त्याच्या यातना मला नाही सहन होत. असं असताना एखादा धारदार शस्त्राला नाही माझ्या हे पाप मी नाही करणार आहे.
मर्द हे तुला जमणार नाही, जमणार नाही, हे तुला जमणार नाही, नाही जमणार.
माझ्यानं नाही होणार, मला क्षमा करा.
तुला का ठेवते अवदसे? मंडळी, अगं काय मी तुला समजत होतो आणि काय मी पचलीस. अगं अवदसे, मला वाटलं होतं तुझं माझं लग्न झालं, लक्ष्मीच्या पावलानं तू माझ्या घरात आलीस. अगं पण लक्ष्मीच्या पावलानं आली नाहीस ग, तू अवदसा आहेस, अवदसा आहेस. अगं जे काही टेंबा मिरवतस ना तो केवळ माझ्या नावाचा होय. तुझ्या मस्तकी कुंकू, मस्तक तुझं, कुंकू माझ्या नावाचं होय ना?
नका बोलू. मला क्षमा करा.
केवळ नाकात नथनी, नाक तुझं, नथनी माझ्या नावाची. केवळ कंठात जे काही परिधान केलंयस ते मंगळसूत्र, गळ्यात जाव मंगळसूत्र माझ्या नावाचं. अगं पायाच्या जोड्या अर्पण केल्यात ना ते पाय तुझे, जोड्या माझ्या नावाच्या. हस्त तुझे, चुडा माझ्या नावाचा. तुझं नाव पहिलं वेगळं होतं, नाव दिलं मी. काय? अगं केवळ सर्व काही मी तुला दिलं, फक्त एक इच्छा तू माझी पूर्ण करू शकत नाहीस. अगं धिक्कार करतोय तुझा. आणि तू का करशील, का करशील? अगं केवळ माझा भाऊ तुझा लागतो तरी कोण? अगं तो रक्ताचा आहे, मायेचा आहे की कुणाचा आहे? का करशील तू? अगं जे काही करतोय ना तो स्वार्थ होय. अगं स्वतःच्या बोटभर कुंकुवाचा विचार केला सौदसे, पण दुसऱ्या बाजूला विचार कर, दुसऱ्या बाजूला विचार कर माझ्या वहिनीचा. अगं तू माझे डोळे फोडलेस ना तरी तुझ्या कुंकवाला तडा लागणार नाही. तुझा नवरा आंधळा जरी असला तरी तो जिवंत राहणार. पण जर का मी डोळे नाही दिलेत ना तर माझी वहिनी माझ्या तिचं पांढरं फटफटीत कपाळ मी नाही पाहू शकत. अहो तसं कुलांगर म्हणते काय
थांबा थांबा. मी अवदसा, मी तुमच्या जीवनातील कुलांगण झाले, मी स्वार्थी झाले.
होय
पण मला सांगा,
काय
या माझ्या सौभाग्य अलंकारासाठी मी जर स्वार्थी झाले तर या विश्वात एका सुवासिनीनं आपल्या सौभाग्यासाठी स्वार्थ मनात कधी बाळगू नये ना.
मान्य आहे.
मी करते ते फक्त तुमच्यासाठी करते.
असे अगं सौभाग्य अलंकारांचा मोठेपणा आणि टेंबा कुणासाठी? हे क्षणिक आहे. अगं केवळ जरी माझे डोळे फुटले असते तरी एक बायको म्हणून तुझ्या नेत्राने सारं विश्वही पाहिलं असतं. अगं तुला नशीब बलवंत होतो की आंधळ्याची काठी बनण्याचा अधिकार तुला असता.
नाही स्वामी, नाही.
अगं म्हणजे तू माझी इच्छा पूर्ण करणार नाही.
स्वामी, मी केली असती, पण त्यापेक्षा माझ्या सौभाग्याला इजा पोहोचवण्यापेक्षा स्वामी तुम्ही माझे नेत्र फोडा, माझे तुम्ही नेत्र फोडा. माझा जीव घेतला तरी चालेल, पण मला तुमच्या
अगं तुझा जीव घेऊन जर का माझा भाऊ जिवंत झाला असता ना, केव्हाच मान मारली असती.
असं नका बोलू.
पण ऐक, देवीचरणी कलाकार देवक्या साता जन्माची वैरिणी.
नाही, नाही.
ऐक, अगं स्वतःच्या सौभाग्याचा विचार करतेस, पण केवळ स्वतःच्या सौभाग्याचा विचार करत असताना माझ्या भावाचा विचार केला नाही. मग ऐक, स्वतःचा सौभाग्य महत्वाचं ना, मग ऐक, कर्ण उघडं ठेवलाय. जर का मी माझ्या भावाचा होऊ शकत नसेल, जर का मी माझ्या भावाचा होऊ शकत नसेल तर मी कुणाचाच होऊ शकत नाही. होय, अगदी तुझा सुद्धा. आणि याच्यासाठी केला म्हणून ग्रह. जर का माझ्या भावासाठी मी काहीच करू शकत नसेल ना, काय करण्यासारखं आहे?